Aawaz Maharashtracha.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
तुझ्या तुझ्या नाकात आहे तुझी तुझ्या नाकात आहे
आपल्याला
आनंदाचा तुझ्या केसात आहे गजरा करून गोलई नखरा.
तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा.
तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा.
तुझ्या केसात मनाला उतरली ग, सीताराची गौराई मनाला उतरली ग.
अशी ताराची गौरबाई मनाला उतरली, अशी ताराची गौरबाई मनाला उतरली.
सीताराची गौराई मनाला उतरली ग, सीताराची गौराई मनाला उतरली ग.
असा धीर म्हणा वहिनी कुठं गेली, असा धीर म्हणा वहिनी कुठं गेली.
साधीर मनाचे वणी कुठं गेली ग, साधीर मनाचे वणी कुठं गेली ग.
असा धीर म्हणा वहिनी कुठं गेली, असा धीर म्हणा वहिनी कुठं गेली.
साधीर मनाचे वणी कुठं गेली ग, साधीर मनाचे वणी कुठं गेली ग.
अशी राखीचे सणाला सणाला गेली, अशी राखीचे सणाला सणाला गेली.
राखीच्या सणाला सणाला गेली ग, ती राखीच्या सणाला सणाला गेली ग.
अशी राखीचे सणाला सणाला गेली, अशी राखीचे सणाला सणाला गेली.
ती राखीच्या सणाला सणाला गेली ग, ती राखीच्या सणाला सणाला गेली ग.
अशी ताराची गौरबाई मनाला उतरली, अशी ताराची गौरबाई मनाला उतरली.
सीतारा
अशी बहिणीची लाडकी माहेराला गेली.
ती बहिणीची लाडकी माहेराला गेली ग, ती बहिणीची लाडकी माहेराला गेली ग.
अशी गौरीच्या सणाला सणाला गेली, अशी गौरीच्या सणाला सणाला गेली.
ती गौरीच्या सणाला सणाला गेली.
अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग? अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग? अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग? अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग?
अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग? अशी सासू म्हणते सुना कुठं गेली ग?
अशी आईची लाडकी माहेराला गेली ग? अशी आईची लाडकी माहेराला गेली ग?
अशी आईची लाडकी माहेराला गेली ग. अशी आईची लाडकी माहेराला गेली.
अशी आईची लाडकी माहेराला गेली ग? अशी आईची लाडकी माहेराला गेली ग?
अशी आईची लाडकी माहेराला गेली ग. अशी आईची लाडकी माहेराला गेली ग.
अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग? अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग?
अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग. पंचमीच्या सणाला सणाला गेली ग.
अशी सणाला सणाला गेली ग? अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग?
अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग. अशी पंचमीच्या सणाला सणाला गेली ग.
अशी ताराची गौराई मानाला उतरली ग? अशी ताराची गौराई मानाला उतरली ग?
अशी गौराय मानाला उतरली ग, ती दाराची गौराय मानाला उतरली ग.
अशी दाराची गौराई मानाला उतरली, दाराची गौराई मानाला उतरली.
दाराची गौराय मानाला उतरली ग, ती दाराची गौराय मानाला उतरली ग.
मला ते सुना कुठं गेली,
सालाबादप्रमाणे यंदाही सर्वकडे गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना आज आमच्या पाटील परिवार बोनकोडे यांच्या घरगुती गणपती उत्सवानिमित्त गेले दहा दिवस आम्ही भजन आणि या शेवटच्या दिवशी एकविरा नाच मंडळ मोठी उरण यांनी आज येऊन पारंपरिकरित्या जो नृत्य सादर केला त्यामुळे आमच्या या उत्सवाची शोभा आणखीन मोठी झाली. परमेश्वर त्यांना असंच उदंड आयुष्य देवो, त्यांची ही सेवा करण्याची त्यांना संधी मिळो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, हीच गणपती बाप्पा चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना असाच शुभेच्छा देतो की शेवटपर्यंत हे क- काम त्यांनी कार्यरत राहावे आणि प्रत्येक वर्षी जमलं तर आमच्याकडे पण यावं.
संजय गंगाराम भोईर, मोठी उरण. माझ्या ग्रुपचं नाव श्री एकविरा महिला नाच मंडळ, मोठी उरण. आम्ही इथं कार्यक्रमासाठी आम्हाला जी संधी दिली चेअरमन साहेब प्रकाश पाटील, जी आम्हाला जिथं नाचण्यासाठी संधी दिली त्यांचा आम्ही धन्यवाद. पहिला प्रथम आमची जी गायिका आहे ती निवल आनाडे, तिला अंगठेबहादूर आहे ती, तिला काही कुठलाच शिक्षण नाही सर, ती शाळेमध्येच गेली नाही, तरी पण ती एवढी आहे ना काही यूट्यूबला आणि मी मराठी जी म जी वा जी मराठी आहे ना त्या केंद्रावर सुद्धा ते आहे, यूट्यूबला पण यूट्यूबला तर आहेच आहे. आणि आमचा ग्रुप असा आहे की रोजच्या रोज आम्हाला दोन तीन दोन तीन सुपाऱ्या असतात रोजच्या रोज. आत्ता इथं ना जाऊन आम्हाला उरणमध्ये जायचं आहे परत, भले आम्हाला एक वाजू बारा वाजू तरी पण आम्ही जाणारच. पण आम्ही आम्हाला जी आम्हाला अशी संधी दिली भगवंताच्या कृपाने, ती अशीच शेवटपर्यंत आम्हाला संधी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना सर.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.